दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी कळंब येथील स्वर्गीय विमलबाई भोरे शिवशक्ती महाविद्यालय येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या स्वातंत्र्य दिनाच्या पर्वाला प्रमुख अतिथी म्हणून शिवशक्ती शिक्षण संस्थेचे संचालक श्रीराम जायदे, उपाध्यक्ष ओमप्रकाश आचार्य, शिवशक्ती महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर कल्पना कोरडे, शिवशक्ती महाविद्यालयाचे मुख्याध्यापक श्री ठाकरे आणि आशिष जाधव तसेच नंदकुमार अक्कलवार आणि दिनकराव कोहडे प्रामुख्याने मंचावर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात सर्वप्रथम पाहुण्यांच्या हस्ते राष्ट्रध्वजाला सलामी देत ध्वजारोहणाने झाली. तसेच महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत विद्यार्थ्यांनी मोठ्या अभिमानाने गाऊन संपूर्ण महाविद्यालयीन वातावरण देशभक्तिमय केले होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी महात्मा गांधी, पंडित नेहरू, मंगल पांडे, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस यांसारख्या शूर स्वातंत्र्य सैनिकांच्या कार्याची विद्यार्थ्यांना आठवण करून दिली. त्याचप्रमाणे महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर कल्पना कोरडे यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या व विद्यार्थ्यांना भविष्यातही देशप्रेम जपण्याचा सल्ला दिला व स्वातंत्र्य दिनाचा इतिहास, स्वातंत्र्य सैनिकाचे योगदान आणि विद्यार्थ्यांनी देशाच्या प्रगतीत निभावायची भूमिका यावर प्रेरणादायी विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अभय जगताप यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक देशमुख यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी आयोजनासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे यावेळी सहकार्य लाभले.